काय हे तोंडाचं केलं ते? हाय करा दोघी पण. जय सियाराम गाई. सर्वप्रथम तुम्हाला शिवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आज आपण जात आहोत शिव मंदिरात शिवजयंतीच्या निमित्ताने पाय पडायला. तर आपल्यासोबत आहेत, आता तुम्हाला काय बोलवायला लागेल दोघींना, चला या, काव्या आणि अंजली. तर हा आहे फर्स्ट शिव मंदिर ज्यामध्ये आपण एंटर करणार आहोत.
अरे ये टिंकू चल भाई की यार.
तर हे आपण आलोय गाईस. गाईज, आपला पहिला स्पॉट आहे शिवमंदिराचा आणि आता आपण पटकन पाया पडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा आपला मंदिराचा फर्स्ट स्पॉट आहे जिथे आपण आलो आहोत आज शिवरात्रीला. आणि अत्यंत धार्मिक पद्धतीने इथे पूजा अंजली थळेनी आरंभलेली आहे. हे लोटांगण घातलेलं आहे. तर मित्रांनो, आपण पहिल्या मंदिरात गेलो आहोत, आता आपल्याला दुसऱ्या मंदिरात जायचं आहे. त्याची मी लोकेशन तुम्हाला दाखवते की आम्ही कसे जाणार आहोत. एकदम ॲडव्हेंचरस असणार आहे, मला पण मजा येणार आहे आणि तुम्हाला पण ब्लॉग बघताना नक्की मजा येईल असं मला वाटतंय. आता बघा गाईज, आता मी तुम्हाला सारखी म्हणत होते की ॲडव्हेंचरस असणार आहे आपला सफर. आता काय ॲडव्हेंचरस असणार ते मी तुम्हाला सांगते, कारण का ही नदी फुल पाण्याने भरलेली आहे आणि या नदीला पार करून आपल्याला त्या पार जायचं आहे. आपल्याला रस्ता माहिती नाही आहे, पण आपल्याला त्या दिसत आहेत तुम्हाला गाईज, मी तुम्हाला मोठा करून दाखवते. या काकू जात आहे, त्यांच्या पाठलाग करत करत आपल्याला पटकन जायचं आहे. तर चला जाऊया. आपण दुसऱ्या टेम्पलमध्ये जात तर आहोत मित्रांनो, पण आपल्याला एक सगळ्यात मोठी गोष्ट माहिती नाही आहे, तो म्हणजे रस्ता. रस्ता काय मला माहिती नाही, माझ्या बहिणीला माहिती आहे, पण ती एवढी कॉन्फिडंट नाही. सो आपण जी माणसं जात आहेत त्यांच्या पाठीपाठी जायचं आहे. बघू शकता एवढी माणसं सगळी पब्लिक जात आहेत मंदिरात, त्यांच्या पाठीपाठी आम्ही जात आहोत. हे बघा, असं वाटतंय की जणू काही आपण ट्रेकिंगलाच जात आहोत, एवढी सगळी माणसं आणि त्यांच्या पाठीपाठी आम्ही तिघी. मी तुम्हाला रस्ता दाखवते की आम्ही कोणत्या रस्त्याने जात आहोत, मग तुम्हाला कळेल की काय ॲडव्हेंचरस आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण माती माती काढलेली आहे इकडे आणि इकडे काम चालू आहे. त्या रस्त्याने आम्ही जात आहोत. इथे डोंगरसुद्धा पोखरलेला आहे. आम्ही सगळे गाईज एका लाईनमध्ये जात आहोत. असं वाटते की ट्रिप आहे. हां, तुला घेणार. असं वाटते की एका लाईनमध्ये सगळे ट्रिपला चाललेले आहेत, स्कूलची ट्रिप आहे असंच वाटतंय. आणि हा आहे क्रिकेटचा मैदान, इथे क्रिकेटच्या मॅचेस वगैरे होतात आणि लोक इतर स्पोर्ट्ससुद्धा इथे खेळायला येतात. खाली उतरतोय आता आणि हा खूप सारा स्लोप आहे, तरी पण मजा येत आहे उतरायला.
फायनली 2 मिनटं चालायचं आहे. स्पीकरचा पण आवाज येतोय, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही तिथे पोचलेलो आहोत दुसऱ्या टेम्पलच्या इथे. तर भेटूया आता टेम्पलमध्ये गेल्यावर. या पोरी बघा, काय बहिणीची फिकीर आहे काय बघा ना. या चालल्यात पुढे दोघी आपल्या ठुमकत ठुमकत. हा, तुला लोटू काय?
नको.
तुम्हाला एक मला गोष्ट दाखवायची आहे, ती म्हणजे विहीर आहे. पण बघा कसं तिचं आर्किटेक्चर आहे, जरा दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण अशी दगडाने बनलेली आहे आणि आत पाणी पण हिरवं झालेलं आहे. ते शेवाळ्यामुळे झालेलं आहे, पण असं सर्कल स्ट्रक्चर नाही आहे तिचा, असा वेगळा स्ट्रक्चर.
आणि फायनली आम्ही श्री क्षेत्र लाडकेश्वरला पोचलो. इथे गर्दी तर खूप होती, कारण का इथे एक गावची नव्हे तर पूर्ण पंचक्रोशीतली लोकं आली होती. तरी या गर्दीत सुद्धा प्रत्येक भक्ताला दर्शनाचा लाभ घेता आला. आणि सॉरी मित्रांनो, गर्दी असल्यामुळे मला प्रॉपर शूट करता आलं नाही, व्ह्यूज कॅप्चर करता आले नाही. त्यानंतर आम्ही गेलो महाप्रसाद ग्रहण करायला. महाप्रसाद खरंच खूप अप्रतिम होता. त्यानंतर आम्ही निघालो घरच्या वाटेला.
तर गाईज, आता वेळ झालेली आहे ब्लॉग संपवायची. देवाचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि महाप्रसाद सुद्धा झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.
शेअर,